स्वामींचे वचन. एकशे चाळीस वर्षापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांनी देह सोडला. देह सोडताना समर्थ मुखातून श्रीकृष्ण अवतारावेळी त्यांनी सांगितलेले वचन परत पुन्हा उच्चारले गेले. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अर्थ, ज्याने आपल्या सर्व इच्छा माझ्याच इच्छेत समर्पित केल्या आहेत, जो सदा सर्वदा केवळ माझेच ध्यान करतो, ज्याला माझ्या दर्शनाशिवाय इतर काहीच नको असते आणि जो अनन्य भावाने आणि निरपेक्ष वृत्तीने प्रेम करतो, अशा भक्तांची ऐहिक आणि पारमार्थिक सर्व काळजी अनंत काळापर्यंत मी घेईन. स्वामींनी हा श्लोक म्हटला, आशीर्वादपर हात उचलले व देह विसर्जित केला. स्वामींनी स्पष्ट सांगितले आहे की फक्त माझे चिंतन, नामस्मरण करा, बाकी मी सर्व बघून घेईन. लक्षात घ्या, हे प्रत्यक्ष स्वामींनी आपल्याला दिलेले वचन आहे. आजही आपल्याला स्वामींचे अस्तित्व सदैव अवतीभोवती जाणवत नाही का? आपल्या मनात सदैव गर्क असणाऱ्या आपल्या सर्व भक्तांची स्वामी सदैव काळजी घेत असतात. नामस्मरण करणाऱ्या आपल्या भक्तांच्या पुढे मागे स्वामी सदैव वावरत असतात आणि सतत धीर देतात की भिवू नकोस, भांबावू नकोस, घाबरू नकोस, हा भवसागर पार करताना मी तुझ्या सोबत आहे, हे कधी विसरू नकोस. निर्भय हो आणि माझ्या होडीत बसून सुखनैव प्रवास कर. पलीकडच्या मोक्षाच्या किनाऱ्यावर मी तुझी वाट पाहत उभा आहे. तू फक्त माझ्या नामात दंग हो, मी तुझा योगक्षेम पाहीन. मी तुझ्या सर्व भक्ती जाणीवा विसर्जित करीन. मी तुझाच होऊन राहीन. तू काळजी करू नकोस. श्री स्वामी समर्थ.